नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उपवास म्हटलं की दरवेळेस आपण वेगवेगळं काय बनवायचं हा प्रश्न तर नेहमीच असतो. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे उपवासाची मस्त बटाटा मसाला पुरी. अतिशय छाय खायला छान लागते, थंड झाल्यावर नंतरही चिवट वगैरे होत नाही, एकदम क्रिस्पी आणि कडक राहते. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. इथे दोन उकडलेले बटाटे घेतलेत. हे वर वरीचं पीठ आहे, वरई भाजून मिक्सरला वाटून आणि अशी चाळून घेतलेली आहे, म्हणजे असं छान पीठ तयार होतं. शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, लाल तिखट आहे, मीठ आहे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आहे. तर सर्वात प्रथम आपण बटाटे किसून घेणार आहोत. व्यवस्थित असे किसून घ्यायचेत. त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहे एक दोन चमचे, चवीनुसार मीठ घालायचे, लाल तिखट घातलेला आहे इथे अर्धा चमचा, कलर छान येतो याने. मीठ घालायचे चवीला आणि हिरव्या मिरचीचे मिरचीचा ठेचा आहे. उपवासाला जर तुम्ही जिरे, आलं, कोथिंबीर खात असाल तर ते तुम्ही घालू शकता. इथे मी फक्त मिरची घातलेली आहे. आता यामध्ये आपण जे पीठ तयार करून ठेवलं होतं वरईचं किंवा भगरीचं ते घालायचं आहे. हे रेडीमेड पण भेटतं. त्यामध्ये आपण आता पांढरे तीळ घालणार आहे एक मोठा चमचा. तिळाने क्रिस्पीनेस पण येतो आणि पुरी दिसायलाही छान दिसते. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकता लागली तरच आपल्याला इथे कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, नाहीतर आपण या बटाट्यामध्येच व्यवस्थित पीठ मळून घेणार आहे. इथे आपल्याला पाण्याची अजिबात गरज लागलेली नाही, त्यामध्येच मी पीठ मळून घेतलं आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. आता पीठ आपलं मळून इथे व्यवस्थित रेडी आहे. एक पाच मिनिट आपण याला असंच ठेवलं होतं बाजूला. आता आपण पुरी लाटण्यासाठी घेणार आहोत. इथे मी बटर पेपर घेतलेला आहे. तुम्ही प्लॅस्टिकचा पेपर प्लॅस्टिकची पिशवी वापरली तरीही चालेल. त्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि एक छोटासा उंडा घ्यायचा आहे आपल्याला. तो या बटर पेपरवर आपण ठेवणार आहोत आणि वरून पण थोडंसं तेल लावायचं आहे आणि दुसरा बटर पेपर आपण यावर ठेवणार आहोत आणि व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. पा पाहू शकता असं हाताने आपण स्प्रेड करू शकतो किंवा लाटण्यानेही अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. खूप पातळ नाही, खूप जाड नाही, मध्यम स्वरूपाची आपल्याला ही पुरी तयार करायची. पाही पुरी व्यवस्थित अशी मोठी झालेली आहे म्हणून आपण याला एकसारखी येण्यासाठी असे झाकणाने कट करून घ्यायची, म्हणजे पुरी आपली दिसायला छान दिसते. आणि कडेचा जो एक्स्ट्रा पोर्शन आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. अशी पुरी व्यवस्थित आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहेत. ही आपण बटर पेपरच ठेवलेली आहे. आता दुसरी पुरी मी तुम्हाला करून दाखवते. लाटण्याचा वापर नाही केला तरीही चालतो. आपण हातानेच अशी त्याला व्यवस्थित पसरवली तरी आपली पुरी छान तयार होते, अजिबात क्रॅक वगैरे जात नाहीत. अतिशय छान झालेली आहे आपली ही पुरी.
व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज दाखवत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पहा पुरी आपली इथे तयार आहे. तेलही आपलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये अलगद पुरी सोडायची आहे आणि फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. लो फ्लेमवर आपल्याला पुरी तळायची नाही आहे, नाहीतर तेल पिण्याची जास्त शक्यता असते. व्यवस्थित असं झाऱ्याने तेल उडवत उडवत छान पुरी आपली टम्म फुलवून घ्यायची आहे. पाहू शकता टम्म पुरी फुगलेली आहे. दुसऱ्या साईडने आपल्याला याला छान तळून घ्यायची आहे. व्यवस्थित असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला पुरी फुलू फ्राय करून घ्यायची आहे. पहा इथे व्यवस्थित पुरीचा कलर पाहू शकता तुम्ही किती छान झालेला आहे. तर आपण ही पुरी काढून घेणार आहोत. दुसरी पुरी आपण याच पद्धतीने छान तळून घेणार आहोत. उपवासाला वेगवेगळे पदार्थ बनवायचे म्हटल्यानंतर टेन्शनच असतं, काय बनवायचं दरवेळेस वेगवेगळं. या अगोदरही मी तुम मी भरपूर उपवासाच्या रेसिपी टाकलेल्या आहेत. सर्व पुऱ्या आपण इथे अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. उपवासाची कचोरी टाकलेली आहे, साबुदाणा बाईट्स आहेत. अगदी साबुदाणा भिजवायचं लक्षात नाही, अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होणारी रेसिपी टाकलेली आहे मी. उपवासाचा मेदूवडा आहे, बरेच पदार्थ दिलेले आहेत, त्याची प्लेलिस्ट मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आपल्या सर्व पुऱ्या तळून आहेत, इथे रेडी झालेल्या आहेत. इथे मस्त ताटामध्ये छान पुऱ्या ठेवायच्या आहेत आणि दह्याला मी थोडासा मिरचीचा ठेचा आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याने दह्याची टेस्ट आणखी वाढते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आहे. आणि ह्या पुऱ्या गरम असल्यावरच नाही तर थंड झाल्यावरही तितक्याच छान लागतात, अजिबात वातड चिवट होत नाहीत. तर या एकादशीला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. पाहू शकता एक फोडून दाखवते मी तुम्हाला. पहा एकदम टम्म फुललेली आहे आणि एकदम छान क्रिस्पी झालेली आहे पुरी आपली. तर आपण आता टेस्ट करूयात. मस्त अशी दह्यासोबत ही पुरी अतिशय छान लागते. तुम्ही बटाट्याची भाजीही बनवू शकता उपवासाची, पण दह्यासोबत ही अतिशय छान लागते. तर तुम्ही दह्यासोबत खाल्ली तरीही चालेल. मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया परत पुन्हा एकदा एका चमचमीत रेसिपीसहित. धन्यवाद.